मंदिरात तुम्हाला एक तसे 10 ते 15 वैशिष्ट्य, पण तुम्हाला एक सांगतो की जो वरचा ध्वज आहे तो हमे म्हणजे जेव्हा पण पासाल तेव्हा हवेच्या विरुद्ध डायरेक्शननं कधी फडकत असते. आणि जे चक्र आहे, जे आपलं <clears throat> Sudarshan चक्र, सुदर्शन चक्र कुठल्या पण साईडनं पाहिलं तुम्हाला तर ते सरळ.
तर आज आपण पोचून जाऊ जगन्नाथपुरीला. तर चला फटाफट आवरतो आता. बस स्लीपिंग बॅग वगैरे राहिले, बॅग बाकी बाहेर ठेवल्या. तर अर्धा तास लागेल आपल्याला आवरायला कमी जास्त. तर चला.
तर मित्रांनो बघू शकता सगळं सामान आवरलं आपण. हे बघा आपली सायकल फुल लोडेड आणि सायकलला वेट लई जास्त आलं म्हणून ते स्टँड वाकू राहिलं. तर चला आता समोर जावं लागेल आपल्याला. थोडा कचरा आपल्याच्यानं फैलला साईडला टाकून द्यायचा. तर चला जाऊ आता. पण भारी वाटत आहे, थोडी थोडी नॉर्मलची थंडी आहे, जास्त नाही. ओके, सायकल काढली आणि समोर गेलो, समोरून परत आलो आणि विषय असा झाला की पॉवर बँक इथं चार्जिंग राहिलो. तर बरं झालं समोर गेल्यावरच आठवण आली, जास्त समोर गेल्यावर आठवण आली असती घोर झाला असता. बाबा हे पॉवर बँक, चुम्मेश्वरी पॉवर बँक यायला नाही सोडू शकत मी, लय कामाचं आहे. बघा डॉगी. चला जाऊया. आपण त्या पेट्रोल पंपावरतून निघलो आणि फक्त जगन्नाथपुरी इथून फक्त आणि फक्त 6 किलोमीटर दूर राहिलं. हे बघू शकता welcome to Jagannath म्हणजे पुरी, जगन्नाथपुरी म्हणल्या जाते पण त्याचं मेन नाव हे पुरी आहे आणि जगन्नाथपुरी हे मंदिराचं नाव. ओके, हे बघा एक नंबर भारी वाटत आहे. आता आपली सायकल घेऊन आपण कमी जास्त 3 महिने झाले मित्रांनो प्रवास करता आणि प्रवास करता करता खूप काही शिकायला भेटलं. तर चला आता जाऊया समोर जगन्नाथपुरीला. जगन्नाथपुरीमध्ये एंट्री केली आणि हे बघू शकता ज्या राजांनी जगन्नाथ मंदिर बांधलं त्या म्हणजे मंदिराचं बांधकाम हे सगळ्या राजांनी केलं आहे. ते राजांची मूर्ती बघू शकता समोर लावलेली आणि ते बघा सुदर्शन चक्र, आपला इंडिया ध्वज. चला मित्रांनो जाऊ आता.
तर मित्रांनो, आता आपण सिटीच्या आतमधून चाललो आणि मेन विषय म्हणजे हे बघा, इथे एक आश्रम वाटते, भक्ती निवास. चला अजून एक दोन ठिकाणी पाहू, जर इथं जवळपास कुठं भेटलं तर एखाद्या लोकलला विचारायला लागेल. हा बा, एक दोन लोकल माणूस जर भेटला त्याला विचारून घेऊ कसं काय ते. जर सगळी सुविधा असली तर अडी जेवढ्यात थांबणं पडेल आपल्याला, कारण की मेन गोष्ट म्हणजे कसं सिटीच्या आतमध्ये जास्त जागा भेटत नाही आणि इथून मंदिर फक्त आणि फक्त 2 किलोमीटर आहे. 2 किलोमीटर म्हणजे काही जास्त नाही, फक्त आपली सायकल जर बरोबर राहिली तर काही व्यवस्थित काही विषय नाही. नाही विचारू. यहाँ रुकने के लिए जगह कहाँ मिलेगी? आश्रम, धर्मशाला कुछ?
अब काम करिए, धर्मशाला मिलेगा।
हाँ,
यहाँ से मार्केट से चला जाना, मार्केट से ना ना सीधे ना, बायां दाहिना तरफ, हाँ बायां तरफ सीधा चले जाना।
सीधे यहाँ से मोड़ के ऐसे। हाँ
वहाँ पर धर्मशाला वो ऐसी कोठा सब है, वहीं पर पूछ देंगे धर्मशाला कहाँ।
हाँ ठीक है जी। मतलब पैसे लगते हैं उधर?
पैसे लगते हैं कि नहीं मुझको मालूम नहीं, किंतु धर्मशाला में बहुत पैसा लगता ही नहीं।
हाँ हाँ लगता नहीं ना?
हाँ हाँ, होगा होगा, सब होगा।
ठीक है। साइकिल रखने के लिए जगह होगा मिलेगी?
गाड़ी घोड़ा ये कार फार रखने के लिए होगा, साइकिल रखने होगा।
ठीक है।
हाँ, इस तरफ चल जाओ।
यहाँ से आगे इस तरफ है, इस तरफ है, उस तरफ।
हाँ, उस तरफ। हाँ,
क्या नाम है धर्मशाला का?
धर्मशाला का है क्या नाम को तो धर्मशाला बोल देने से बोल देगा।
ठीक है जी, ठीक है, धन्यवाद भैया जी.
धर्मशाला बोल दे, वहाँ 3 धर्मशाला है।
3 धर्मशाला.
हाँ, कोई पास पहले
और वहाँ से मंदिर कितना दूरी पे आएगा?
500-600 मीटर होगा।
500-600 मीटर. ठीक है जी, धन्यवाद. तर मित्रांनो, अडी धर्मशाळा आहे म्हणलं ते 500-600 मीटरवर फक्त मंदिर आहे. आणि जर मंदिर 500-600 मीटर आहे तर तिथून ब्रिज म्हणजे समुद्र असायला पाहिजे जास्तीत जास्त 100 ते 200 मीटरवर. म्हणजे मंदिरापासून बघा इथून असे 600 म्हणजे कमी जास्त 1 किलोमीटरवर. तर चला, सिग्नल लागलंय. भैया जी, धर्मशाला आश्रम कहाँ पे होगा? आगे. ठीक है जी, धन्यवाद.
मित्रांनो, काय माहिती त्यांना धन्यवाद समजलं असेल. धन्यवाद मराठीमध्ये की हिंदीमध्ये, जाऊ द्या, असो कशात बी असो. पण ते बघा समोर आपलं मंदिर, दर्शन करून घ्या मित्रांनो. माझ्या अगोदर मंदिर तुम्हाला दिसलं असेल, कारण की माझं लक्ष मंदिरावर जसं गेलं ना, खरंच एक नंबर धन्य झालं मन. वाव, खरंच मित्रांनो, काय काय हे दृश्य आहे, हे डोळ्यांनी पाहण्यासाठी खरंच तरसलो होतो रे भावांनो खरं. तर चला बघा जगन्नाथपुरी एक नंबर. तर चला भावांनो, पहिले धर्मशाळा किंवा आश्रम पाहतो कुठं येतं, मग पाहू काय होतं.
ନାହିଁ, बस पटिବା।
अकेले अकेले
सायकल महाराष्ट्र।
जी, पैसे वैसे लगते हैं
व्यवस्था करेंगे पैसे।
महाराष्ट्र କୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ବୁଲିବୁ।
ହଁ, ବୁଲି ବୁଲି ଆଇଛି ସାଇକେଲରେ।
ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ନା ରେ ମହାରାଜ।
ଆଉ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ ନା କ'ଣ?
ନା ଆମେ 10 କିଲୋମିଟର ସାଇକେଲ ଆସିପାରୁନି।
ସବୁ କ୍ୟାମ୍ପ ଫ୍ୟାମ୍ପ ସବୁ ଆଇଟମ୍, ମ୍ୟାଟ୍ ତଳେ ପକେଇ ଶୋଇବାକୁ, ଖାଦ୍ୟ, ସାଇକେଲରେ ଯଦି ପମ୍ପ ସରିଗଲା ପମ୍ପ ଲିକ୍ भैया, ये पंप खत्म हो जाने पे पंप देते हैं।
ସାଇକେଲ ହେଇଥିଲେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ହେଇଥାନ୍ତା।
मतलब?
ये जो साइकिल का
हवा हवा घट
हवा निकल जाता है ना।
हवा पंप देते हो, अगर लीक हो गया तो
हाँ हाँ, लीक हो गया तो फिर पंचर निकाल लेते,
पंक्चर निकाल लेते हैं, मतलब
मतलब पंचर पंचर बनवा लेते।
बनवा लेते हैं ना,
बनवा लेते हो, मतलब लेके आए हो पंक्चर वाला।
हाँ जी, हाँ, पंचर किट भी साथ
कितने वो दिनों को कितना दिन आप रुकोगे?
हाँ, मर्जी बस।
2 दिन।
अब भी बनाते हैं ना, वीडियो बनाते हैं।
हाँ जी, वीडियो।
भैया बोल रहे हैं 700 रुपया पड़ेगा।
नहीं भैया जी, पैसे की दिक्कत है, इतना तो नहीं है।
कितना, 2 दिन रुकोगे ना एक दिन रुको?
2 दिन रुकेंगे, पर देखेंगे कहीं और पे जगह मिल जाए, मंदिर में रह जाएंगे, कोई दिक्कत नहीं। मंदिर में रह लेंगे बोल रहे हो, कोई दिक्कत नहीं है।
मंदिर में रहने के लिए जाएगा कहाँ?
मेरा बात सुनिए, अभी आपको नहाना धोना है, ठीक है?
हम्म
इधर साइकिल रख दीजिए, ठीक है? साइकिल इधर रख के सामान हमारे इधर रख दीजिए, सामान इसका अंदर जाइए, नहा धो के आइए, ठीक है? नहा धो के आइए, पहले आप नहा धो के आइए, फिर आपका रूम का व्यवस्था करेंगे, ठीक है?
ये अच्छा है, कोई बात नहीं, इसका दुकान
मेरा दुकान है, टेंशन मत लीजिए।
साइकिल आप लगा दीजिए,
साइकिल इधर लगा दीजिए इधर, ठीक है? इसका अंदर जाके नहा नहा, रूम नहीं है, मतलब ऐसा ही नहा धो के पहले आइए,
स्टैंड में लगा दीजिए, नहा धोवा लीजिए, रूम में नहा धोवा लीजिए, हम बाथरूम है,
नाश्ता वास्ता कर लीजिए, बाद में रूम फूम दिला दीजिए।
नाश्ता वास्ता कर लीजिए, फिर देखेंगे क्या देखेंगे।
अच्छा भैया, ये देखो, इसको देखो भैया को।
उससे कांटेक्ट कीजिए।
ना वैसा नहीं है, आप देख।
ये बोल दे रहा हूँ, अगर धर्मशाला थी वो बोले यहाँ पे मत रुको, मैं आपका बिल कर देता हूँ, आप जाइए और वहाँ पे रुकिए। हेलो भैया जी, भैया जी, भैया जी, आगे देखिए। हेलो, वो बोले कि कोई बात नहीं, आप रहिए, मैं कर देता हूँ पैसे का। हाँ, पैसे मांग रहे थे।
उनको बोला पैसे नहीं है भाई, बोल रहे थे कि 2 दिन का 1000 रुपया लगेगा.
ସବୁ କାଟିଦିଅ, ସେ କରିଦିଅ।
ओके
सुनो, हम चला जाता है।
ठीक है जी, चलेगा.
आप
उनका नंबर दे दीजिए मुझे.
इनका बताएगा, नंबर लाएगा, हम इनका नंबर नहीं है इनका पास हमारा।
उन भैया जी का नंबर नहीं है?
नहीं है।
अरे.
जब मंदिर जाना है आपको, पूरा सीधा जाएगा, लेफ्ट साइड जाएगा, भैया का बोल के नंबर में ले जाना है भैया का।
हाँ हाँ हाँ, फिर
ଆମ ନମ୍ବରଟା ନେଇଯିବେ।
ठीक है जी, चलेगा जी.
और यहाँ जो जो हमको पठाया वो हमको पैसे देगा, इनका नंबर, इनका दुकान पर नंबर ले आएगा
हाँ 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 ठीक है जी, चलेगा. पैसे देने की ज़रूरत नहीं, वो दे देंगे ना भैया जी, उन्होंने बोला है.
और दे देगा पैसे। हम तुम चिंता मत कीजिए, हम इनको देंगे।
ठीक है जी, Thank you जी. भैया जी बाथरूम किधर?
बाथरूम
उस साइड में होगा. ठीक है जी, ठीक आहे. बघा अशी काहीतरी रूम आहे. बाहेरून रस्ता तुम्ही बघू घेतला आणि बाहेरून पण दाखवतो इथं. तर बघू शकता अशी काहीतरी जागा आणि इथं रूम भेटली. तर ती रूम आहे ना त्या भयानच केली, जे मी खाली म्हणजे ती रेकॉर्डिंग लावून देईन सगळी सगळी. आणि इथं रूम भेटली आणि रूम पण दिली त्यांनी. आता साबण घेतो आणि पहिले आंघोळ करतो आणि मग दर्शन. म्हणतात ना की देवाला मदत करायची, देव कुठल्या पण रूपात मदत करते, गोष्ट खरी आहे मित्रांनो. आपल्या रूम वगैरे सगळे ओके भेटले आता आणि सध्याच आंघोळ केली आणि आता हे जे कपडे आहेत ते कपडे इथं अटकवतो. इथं दोरी वगैरे काही नाही, आपल्या जो दोरी आहे ते बांधू, ठीक आहे, आणि कपडे अटकवू. तर मित्रांनो खरंच एक मन प्रसन्न झालं की मदत केली त्या दादानं, तेवढं फार चांगली गोष्ट झाली आपल्याला. तर 2 मिनिटं. 1010. ओके ओके मित्रांनो, कपडे गिपडे घालले आता, तर थोडं लगेच फ्रेश होऊन लगेच खाली जाऊ आणि आपल्याला दर्शनाकडे पण जायचं आहे, दर्शन वगैरे घेऊ आणि मग नंतर पण भेटू. ओके. तर मित्रांनो इथं रूम, इथं काकाच दुकान आहे आणि आपण चाललो आता दर्शन घ्यायला. आंघोळ वगैरे केली, फ्रेश ग्रेश झालो सगळं. पहिले एक काम करतो, इथलं लोकेशन विकास दादाले नाही तर वाल्मिक दादाले दोघांना पाठवून देतो, कारण की मेन गोष्ट काय होईल माहिती आहे का, की लोकेशन पाठवलं तर आपल्या जो मेन ठोस हे राहते की कुठं जायचं आपल्याला. ओके हो.
तर मित्रांनो, मंदिरापासून काही जास्त दूर नाही, आपण जास्तीत जास्त 100 मीटर दूर आहे फक्त. ओके, तर चला जाऊया दर्शन घ्यायला. तर लोकेशन पाठवून दिलं विकास भाऊले आणि वाल्मिक भाऊलेही पाठवलं, कारण की मेन गोष्ट कशी होती माहिती आहे का? ओके, दोघांना पण पाठवून दिलं. आणि ज्या दादांनी आपल्याला आता रूम दाखवली म्हणजे दिली, त्या दादाकडे बी आपण जाऊया. ओके, चला मग. तर रूम ओके, 2-3 लोकेशन आहेत ते लक्षात घेऊन टाकले. आता सरळ जाऊया. चला मित्रांनो, खरंच पण देव सोबत असला ना की सगळ्या गोष्टी बरोबर होत असतात, ही गोष्ट खरी आहे. कारण की देवानंच आपल्याला रूम दिली असे म्हणलं चालते. हे एक गल्ली आहे, या गल्लीतून आलो आपण, समोरून आलो. चला मग जाऊया. हे बघा, आपण आता बस जस्ट मंदिराच्या समोरच आहे. आता मंदिर आपल्या समोर आहे, मंदिर दिसत आहे, फक्त इथून झाडांच्या नाही दिसत नाही. एक मिनिट दाखवतो तुम्हाला पण. तरी बघा विकास भाऊचा फोन चालू आहे. विकास भाई कैमरे पे देख के हाय बोल दीजिए. हेलो हेलो, क्या चबा रहे हो? ओके ओके भाऊ, खा जाओ. और ये देखिए आगे दर्शन कर लीजिए. तर भावांनो समोर बघा मंदिर. वी के भाऊ, भाऊ Instagram पे आ जाओ. ओके. तर मित्रांनो आपण जस्ट जगन्नाथ मंदिराच्या समोर आहे, जगन्नाथपुरी मंदिराच्या. तर बघू शकता समोर मंदिर आहे आपल्या, एक नंबर जबरदस्त. जसं हे केलं होतं सेम तेच मंदिर. आणि मित्रांनो हवेचं डायरेक्शन हे काय माहिती कुठलं आहे, पण ध्वज इकडे चालत आहे, म्हणजे हवा इकडे साईडनं चालत असेल. एक नंबर, खूप छान वाटलं मला मंदिर पाहून तर. पण चला आता मंदिरात दर्शनाला बी जाऊ. आपल्याला दर्शन करायला लागते, 1 घंटा लागते दर्शनाला. कमी बघू शकता आपण जगन्नाथपुरीला आलो, मंदिर समोर आहे आणि आपल्या इथली गाडी MH 14. तर भाऊ खरंच तुम्हाला भेटून लय बरं वाटलं.
खूप आनंद झाला तुमच्या संग पण. तुम्ही पण सायकलवर ऑल इंडिया फिरत आहात.
हां बरं
खूप खूप मनापासून आनंद झाला आणि तुम्ही जगन्नाथपुरी भेटले, तुमचं खूप बरं चांगलं होईल.
बरं बरं बरं.
जय जगन्नाथ, जय जगन्नाथ, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र.
जय जगन्नाथ, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मित्रांनो एक रील पण शूट करूया भावांसोबत. ठीक आहे, मंदिराच्या जस्ट समोर आहे मंदिर, बघू शकता बाजूला. आणि आपल्याकडचे जे भाऊ लोक भेटले होते, खरं त्यांना भेटून लय बरं वाटलं मित्रांनो. कारण की मेन विषय म्हणजे आपल्याकडचं जास्त कोणी करून इकडे भेटत नाही आणि कोणी भेटलं ना खरंच भारी वाटते. आणि आपण महाराष्ट्रामधलं इथं येणार जगन्नाथपुरीला सायकल घेऊन, अरे एक स्वतःवर कसं प्राऊड फील होतं मित्रांनो खरंच. आणि सगळे सगळे माझ्याकडे पाहतात, कारण की मेन गोष्ट म्हणजे कॅमेरामध्ये बोलणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे आणि खरंच भारी वाटत आहे मला. तर चला जिथं आपण दर्शन केलं तिथं, म्हणजे जिथून आपण इकडे आलो तिथं त्या दादाजवळ जाऊ, त्यांच्याजवळ मोबाईल आणि कॅमेरा सगळं ठेवू, त्यांना विचारू दर्शनाची प्रोसेस काय आहे तर, आणि मग दर्शन करू. चला जाऊया. आपल्या समोर बघू शकता मंदिर, जे साईडला दिसत तुम्हाला मंदिर एक नंबर खरंच असं रम्य वातावरण आहे इथलं. मी दर्शन केलं आणि दर्शन करून जसं बाहेर आलो तसं बघू शकता इथली गर्दी मस्त एक नंबर आणि खरंच मन प्रसन्न झालं मंदिर पाहूनच. बघू शकता एक नंबर वाटत आहे. आणि मित्रांनो या मंदिरात तुम्हाला एक तसे 10 ते 15 वैशिष्ट्ये, पण तुम्हाला एक सांगतो की जो वरचा ध्वज आहे तो हवे म्हणजे जेव्हा पण पासान तेव्हा हवेच्या विरुद्ध डायरेक्शननं कधी फडकत असते. आणि ते चक्र आहे जे आपलं सुदर्शन चक्र, सुदर्शन चक्र कुठल्या पण साईडनं पाहिलं तुम्हाला तर ते सरळ दिसन की समजा कुठल्या पण साईडनं पहा, उलट्या उभ्या आडव्या इकडल्या साईडनं तिकडल्या साईडनं कुठून पण पाहा ते तुम्हाला सरळ दिसन. आणि त्याची सावली एवढं उच्च मंदिर असूनसुद्धा त्याची सावली कळसाची किंवा त्या याची मंदिराची सावली खाली पडत नाही. आणि असे काहीतरी गोष्टी आहेत. तर मित्रांनो आता 2 ते 3 दिवस मी इथंच आहे, तुम्हाला सगळंच आणि सगळं सांगतो. बघू शकता मंदिर. आता चला आपण रूमवरती जाऊ आणि सेल्फी स्टिक आणायची मला, थोडं तुम्हाला सिनेमॅटिक पण दाखवतो. ओके, तर चला जाऊया. तर मित्रांनो आता आपण दर्शन करून आलो आणि परत आपण समुद्राकडे चाललो आता. तर म्हटलं थोडं बीचवर जाऊ आणि थोडं बसूया, रिलॅक्स वाटतंय आणि तुम्हाला पण दाखवतो तिथला मोसम काय आहे. तर गणपतीपुळेचा बीच मी बघितला आहे, आणखी गणपतीपुळेचा बघितला, अजून याचा अलिबागचा पण बघितला. आता हा एक बघतो. चला आपण तो बीच आहे तिथं आलो आता. तर बघू शकता तिथून मेन रोड जाते वाटते आणि पलीकडच्या साईडला बीच आहे, म्हणजे जो बीच आहे तो पलीकडच्या साईडला आहे. तर जाऊया. मित्रांनो खरं इथं येऊन असं थोडं बरं वाटलं. पहा तुम्ही पण 2 मिनटं दाखवतो तुम्हाला, 2 मिनटं फक्त. तर मित्रांनो खूप जास्त क्राऊडवाला एरिया आहे हा आणि बघू शकता समोर हे बघा अथांग समुद्र. चला मस्तपैकी माहिती आहे की इच्छा चहा घ्यायची, तर खाली आपल्याला प्रत्येक ठिकाणी चहा नारियल पाणी सगळंच आहे. तर मस्त जाऊया तिथं बसून चहा पिऊया. काय ते फक्त एवढंच आहे की मला एवढे लोक.
तर मित्रांनो बघू शकता आता आपण इथून निघलो बीचवर आणि बीच पण खूप सुंदर आहे. फक्त विषय असा की थोडं लेट झालं आपल्याला, आता तिकडे पण आतमध्ये पण जायचं, त्याच्यानं म्हणलं चला मंदिराजवळ जातो आता आणि थोडा तिकडे पण फिरतो बीचवर. मित्रांनो खूप जास्त भूक लागली आणि चाट बनायला पण 5 ते 10 मिनटं लागतील आणि पुढे समोर हॉटेल आहे तिथे जेवण करू म्हणलं, पण तरी जेवण अजून बनलेलं नाही. तर चला थोडा वेट करू पण चाट खाऊ, कारण की भूक खूप जास्त लागली म्हणजे आता. तर थोडंसं चाट. मित्रांनो आता आपण बीचवरून निघलो आणि मंदिराजवळ आलो. मंदिराजवळ येऊन थोडा वेळ थांबलो आणि इथं बघू शकता मंदिराचा परिसर. इथं पाऊस झाला आता सुरू. बघा हे बघा खाली सगळं ओलं दिसत आहे तुम्हाला. पाऊस झाला सुरू आता. बघू शकता मंदिर किती मस्त आहे, एक नंबर मंदिर दिसत आहे आणि इथं पाऊस झाला सुरू. तर चला आपल्याला पण रूमवर जायचं लागेल आता, कारण की पावसामध्ये भिजणं पण बरोबर नाही, अवकाळी नाही पाऊस. चला जाऊया.
तर मित्रांनो आपण आलो रूमवर आणि हे बघू शकता आपली रूम. सगळं सगळं सामान इकडे तिकडे बिखरलेलं आहे, काही सामान बरोबर ठेवलं नाही मी पहिली गोष्ट तर. आणि बस झोपणार होतो, बस व्हिडिओचा थोडा एंड म्हणजे आउटरो जो आहे तो शूट करायचा राहिला होता, बाकी काही विषय नाही. दर्शन वगैरे मस्त झालं आणि उद्याचा दिवस पण आपण इथंच आहे, मस्तपणे एन्जॉय करू. आणखी आणखी तुम्हाला काही काही चांगल्या चांगल्या जागा दाखवायच्यात त्या पण दाखवतो, ठीक आहे. जर हा व्हिडिओ बघितला पुढचा व्हिडिओ नक्की मिस करजा नका, तो पण बघजा, ठीक आहे. हर हर महादेव. जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, हर हर महादेव.